नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा डी आय जी सरांच्या ऑफिसमध्ये ड्युटीवरती जॉईन होण्यासाठी आलेला असतो. तेव्हा दरवाजात आलेल्या राघवला बघताच डी आय जी सर म्हणतात की welcome my boy, welcome Raghav. आणि लगेचच राघव आतमध्ये येतो. आतमध्ये येताच आता राघव हा खुर्चीवर बसतो आणि आता राघव त्याची ड्युटी जॉईन करण्यासाठी आलेला आता डी आय जी सरांना सांगतो. डी आय जी सर म्हणतात, अरे राघव, तू माझ्यासाठी ड्युटी जॉईन करतोयस हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. डी आय जी सर म्हणतात की अरे राघव, तुझ्यासारख्या इमानदार, हुशार आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्याची या डिपार्टमेंटला खरंचच गरज आहे. डी आय जी सर म्हणतात की नुसती डिपार्टमेंटला नाही बरं का राघव, तर या समाजाला आणि सरकारला सुद्धा तुझ्यासारख्या पोलीस ऑफिसरची गरज आहे. डी आय जी सर म्हणतात की म्हणूनच तुला इनोसंट सिद्ध करण्यासाठी मी तुला खूप वेळ दिला राघव. तर राघव आता डी आय जी सरांचे आभार मानतो. डी आय जी सर म्हणतात की राघव, मला माहीत होतं की तू निरपराध आहे म्हणून आउट ऑफ जाऊन मी तुला सपोर्ट केला. अख्ख्या डिपार्टमेंटला खात्री होती राघव तू निरपराध आहे म्हणून. राघव म्हणतो, सर मी तुम्हाला प्रॉमिस करतो इथून पुढे मी माझी ड्युटी अजून चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करील. तेव्हा लगेच डी आय जी सर म्हणतात की I am proud of you my boy. आणि डी आय जी सर राघववर खूप खुश झालेले असतात. त्यानंतर आता डी आय जी सर म्हणतात, राघव आता आपण कामाला लागूयात ना. राघव म्हणतो, हो हो सर. तेव्हा डी आय जी सर आता राघवला कामाबद्दल बोलू लागतात. डी आय जी सर म्हणतात, अरे राघव, तुला माहिती आहे ना आपण त्या तीन टेररिस्ट बायकांना अटक केली होती. तेव्हा राघव म्हणतो की हो हो. डी आय जी सर म्हणतात की त्यांना वाचवण्यासाठी अजून काही टेररिस्ट या शहरात आल्यात आणि त्यांना वाचवण्यासाठी आता त्या प्रयत्न करणार आहे. तेव्हा आता राघव म्हणतो की ओके सर. राघव म्हणतो, एक तर त्या त्यांना जेलमधून पळवून नेण्यासाठी प्रयत्न करतील किंवा काहीतरी घातपात करण्याचा त्यांचा इरादा असेल. डी आय जी सर म्हणतात की तेव्हा आपल्याला खूप सतर्क राहावं लागेल बरं का राघव. राघव म्हणतो की डी आय जी सर तुम्ही काही काळजी करू नका, मी असताना असं काहीच होऊ देणार नाही, सगळं काही व्यवस्थित होईल. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती राघव, असे डी आय जी सर बोलतात. आता राघव म्हणतो की आत्ताच मी त्या गँगचा सगळा स्टेटस आणि सगळी काही चौकशी करतो, माझ्या हाती जर काही क्ल्यू आला तर लगेच मी ॲक्शन घेतो सर आणि लगेच मी त्यासाठी प्लान बनवतो सर. तर डी आय जी सर म्हणतात की बी केअरफुल राघव. राघव म्हणतो, सर मी तुम्हाला म्हटलो ना, तुम्ही काही काळजीच करू नका. राघव म्हणतो की आपल्याकडे असलेल्या कोणत्याही कायद्याला मी सुटू देणार नाही आणि त्यांना सोडवायला आलेल्या टेररिस्टला देखील मी अटक करेन. तेव्हा आता डी आय जी सर खूप खुश झालेले असतात आणि लगेच डी आय जी सर उठून उभा राहत राघवला ऑल the best करतात. तेव्हा आता डी आय जी सरांच्या हातात हात देत राघव आता ऑल the best करून डी आय जी सरांनी सांगितलेले काम आता राघवने हातात घेतलेले असते. इकडे आता मधू ही जेलमध्ये एका कोपऱ्यात बसून आता त्या बायकांकडे बघत असते. तर त्या तीनही टेररिस्ट आता मधूकडे बघत असतात. अक्काबाई तर मोठे डोळे करू करू मधूकडे बघत असते. तेव्हा मधू खूप घाबरलेली असते. आणि आता तेवढ्यात आता मधू ही बसलेली असताना सिंधू तिथे येते. आणि आता सिंधू ही तिथे येता सिंधूच्या सावलीकडे बघत पटकन आता मधू ही उठून उभा राहते आणि सिंधूकडे बघत आता मधू खूप खुश झालेली असते. मधू म्हणते की सिंधू, मला माहीत होतं, I think तू येशील आणि तू आलीस. तर लगेचच आता मधूकडे बघत सिंधू म्हणते की अरे रे, काय अवस्था झाली मधू तुझी. सिंधू म्हणते की अगं केवढा ॲटिट्यूड होता मधू तुला आणि आता बघ तुझी ही अवस्था. तुझ्या या अवस्थेकडे बघून ना मला एक गाणं आठवतंय, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. तर आता मधू ही सिंधूकडे बघू लागते. सिंधू म्हणते की मधू, इथे काय गोंधळ घातला तू? त्या शिल्पा हवालदार मला सगळ्या सांगत होत्या बरं का. तेव्हा तोंडावर बोट ठेवत मधू म्हणते की जरा हळू बोल सिंधू. मधू म्हणते की तू पाहतेस ना सिंधू, त्या मागे बसल्यात त्या. तेव्हा त्या टेररिस्टकडे, त्या बायकांकडे बघत सिंधू म्हणते की त्यांच्याशी भांडलीस तू, त्यांच्याशी मारामारी केलीस का तू? तर मधू म्हणते की नाही नाही, मी कुणाशीही मारामारी केली नाही सिंधू. हात जोडून आता मधू म्हणते की सिंधू, मी कुणाशीही मारामारी नाही केली, प्लीज मला इथून बाहेर काढ. पाठीमागे बोट करत मधू म्हणते की सिंधू, तुला ती बसलेली बाई दिसती का? तर सिंधू म्हणते हो हो, तिचं काय? मधू म्हणते की ती ना खूप डेंजर बाई आहे, या सगळ्यांची ती लीडर आहे, लीडर. अगं सिंधू, तिने मला खूप त्रास दिलाय. मधू म्हणते की अगं तिने माझा गळा दाबून माझा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय सिंधू, अगं मला माहिती आहे ग माझं चुकलंय. मधू म्हणते प्लीज सिंधू, मला तू माफ कर आणि मला इथून बाहेर काढ, हवं तर मी तुझ्या पाया पडते सिंधू. मधू म्हणते की अगं सिंधू, मला माहिती आहे ग, मुलांना तुला आणि राघवला मी खूप त्रास दिलाय. मधू म्हणते मला माहिती आहे सिंधू, तू खूप चांगली आहे आणि मला माफ करशील, तेव्हा प्लीज मला तू माफ कर आणि इथून बाहेर काढ. सिंधू आता काहीही बोलत नसते. तेव्हा मधू म्हणते की सिंधू, तुला जर मला बाहेर काढायचं नसेल ना तर मला एवढं माझ्या माझी तुझ्याकडे एक रिक्वेस्ट आहे की तू राघवला सांग मला दुसऱ्या जेलमध्ये शिफ्ट करायचं. मधू म्हणते की मला या जेलमध्ये नाही राहायचं, या बायका माझ्या जीव घेतील, प्लीज सिंधू मी तुझ्यासमोर हात जोडते. असे म्हणत आता मधू ही तिला जेलमधून बाहेर काढण्यासाठी विनवण्या करत असते. आणि आता अक्का मधूचे ते सगळे बोलणे ऐकते आणि आता म्हणते की बघितलं का ही इंग्लिश मीडियम किती खोटारडी आहे आणि आता हिच्या मैत्रिणीला काय सांगते ती. पण तुम्हीच तिच्या मैत्रिणीला सांगा की अगोदर कुणी कुणाचं नरडं धरलं होतं. तर ती दुसरी बाई म्हणते की हिनेच अक्काचं नरडं अगोदर पकडलं होतं. अक्का म्हणते की आणि माझ्या अंगावर कुणी हात टाकला? तर ती दुसरी बाई म्हणते की याच बाईने, याच इंग्लिश मीडियमनी. तेव्हा आता मधू त्यांच्याकडे बघते.
उठून उभा राहत अक्का म्हणते की बघितलं का ताई, एक नंबरची खोटारडी आहे, तुम्ही हिच्यावर विश्वास ठेवू नका बरं का, विश्वास ठेवण्याच्या ही लायकीची नाहीये. अक्का म्हणते की आम्हीच इथून कधी बाहेर पडतोय असं आम्हाला झालंय, आम्हाला सुद्धा आमच्या जीवाचा खूप आता कंटाळा यायला लागलाय. सिंधूकडे बघत आता अक्का म्हणते की हिला मारून आम्हाला काय मिळणार आणि आम्ही आमची शिक्षा कशाला वाढून घेऊ, बरोबर का नाही रे बायांनो? तेव्हा त्या बायका म्हणतात बरोबर. रडतच मधू म्हणते की सिंधू तू यांच्यावरती विश्वास ठेवू नकोस ग, अगं यांनी मला खूप त्रास दिलाय. तेव्हा आता सिंधू म्हणते की हे बघ मधू, तू आम्हाला इतका त्रास दिला ना, तेव्हा आम्हाला एक गोष्ट कळली मधू, कारण तुला जे मिळवायचे असते ना त्यासाठी तू कोणत्याही थराला जाऊ शकतेस आणि त्यासाठी किती जरी खोटं बोलावं लागलं ना तरी तू बोलू शकतेस. अगं राघवला तू मेल्याच्या आरोपाखाली तू अटक केली होतीस, तरी सुद्धा आज मी तुला भेटायला आले मधू, पण आता यापुढे मी तुला कधीच भेटायला येणार नाही असे सिंधू मधूला ठणकावून सांगते, कारण आता मला या गोष्टीचा खूप पश्चाताप होतो असे म्हणत सिंधू तेथून जाऊ लागते. सिंधू जाऊ लागल्याचे बघताच आता रडतच मधू म्हणते की सिंधू थांब, सिंधू मला सोडून जाऊ नकोस, मला इथून बाहेर काढ सिंधू. मधू आता मोठ्याने ओरडत म्हणते की प्लीज सिंधू मला सोडून जाऊ नकोस, मला इथून बाहेर काढ. तर सिंधू निघून गेलेली असते. तेव्हा त्या अक्का आणि त्या बायका आता मोठमोठ्याने सिं मधूकडे बघत हसू लागतात. इकडे आता राघव हा ड्युटी करून घरी येतो आणि दरवाजातून येताच राजश्रीला हाक मारत म्हणतो की अगं आई मी आलोय बरं का, असे म्हणत राघव आता सोफ्यावरती बसतो. पटकन आता राजश्री ही राघवला पाणी देते. राघवकडे बघत म्हणते की अरे राघव खूप दमलायस का? पाणी घेत राघव म्हणतो की नाही आई. तेव्हा आता राघवकडे बघत राजश्री म्हणते की थांब राघव, मी तुला आल्याचा चहा करून देते. तेवढ्यात आता राघव म्हणतो की आई सिंधू कुठे आहे? तर आता राजश्री खाली मान घालते. राजश्रीकडे राघव म्हणतो की आई काय झालंय, सिंधू कुठे आहे, मी तुला काय विचारतो? तर राजश्री म्हणते की सिंधू राणीला भेटायला गेली. ते ऐकताच राघवला मोठा शॉक बसतो. पटकन उठून उभा राहत राघव म्हणतो की व्हॉट, काय आई तू कसं जाऊन दिलंस तिला, आणि ती मधू कशी आहे तुला माहिती आहे ना? राजश्री म्हणते की मी आणि वहिनींनी सिंधूला समजावण्याचा खूप प्रयत्न केला राघव, पण सिंधूने काही ऐकलंच नाही. ती आम्हाला म्हटली की एकदा राणीला भेटून येते आणि गेली असे आता राजश्री राघवला सांगते. तेव्हा राघव म्हणतो की कशाला तिला भेटायची गरज होती. राघव म्हणतो की मला सांग बरं तिला जाऊन किती वेळ झाला? तेव्हा राजश्री म्हणते की बराच वेळ झालाय राघव सिंधूला जाऊन. काय सांगते साई असे म्हणत आता राघव त्याचा मोबाईल काढून सिंधूला फोन लावतो आणि आता राघवने मोबाईल लागताच आता तिथेच मोबाईलची रिंग वाजू लागते. तेव्हा राघव त्या रिंगच्या आवाजाकडे बघू लागतो. तर आता पाठीमागून सिंधूने आता मधूला तिथे आणलेले असते. मधू आता राघव आणि त्यांच्याकडे बघत हसू लागते. तर आता मधूला बघता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता मधू ही वेडेवाकडे हातवारे करत असते. तेव्हा पटकन आता राघव काकू सगळे जण सिंधू समोर येतात. राघव म्हणतो की सिंधू हा काय प्रकार आहे? तेव्हा रा, रा काकू म्हणते की सिंधू अगं हिला इथे कशाला घेऊन आलीस?
तेव्हा आता सिंधू म्हणते की काकू, मला हिची अवस्था बघवली नाही म्हणून मी हिला इथे आणलंय. काकू म्हणते की सिंधू, जरी तू सापाला दूध पाजलं ना तरी तो करळच ओकणार आहे, एवढं लक्षात ठेव. काकू म्हणते की सिंधू, तू असं कसं करू शकतेस? तेव्हा आता सिंधू म्हणते की काकू, माझ्यामुळे तिची ही अवस्था झाली, तेव्हा आपल्यामुळे तिची ही अशी अवस्था झाली, मला ते बघवलं नाही म्हणून मी तिला घरी घेऊन आले. सिंधू म्हणते की आणि तिला बरी होण्यापर्य पर्य पर्यंत मी तिला इथेच ठेवणार आहे आपल्या घरी. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. काकू म्हणते की अगं राजश्री, राघव, तुम्हाला हे पटतंय का? तेव्हा आता राजश्री म्हणते की अजिबात नाही. तर राघव म्हणतो की मला सुद्धा सिंधूचं हे अजिबात पटलेलं नाहीये. सिंधू म्हणते की मला पटतंय आणि तुमची अवस्थाही कळते. खरं तर विनू मला म्हटला म्हणून विनूच्या सांगण्यावरून मी मधूला भेटायला गेले होते आणि आपण मधूला भेटण्यासाठी कसे जेलमध्ये गेलो आणि तिथे काय काय घडलं हे सगळं आता सिंधू काकू, राघव, राजश्रीला सांगू लागते. तेव्हा आता सिंधूने त्यावेळेस म्हटलेले असते की राघवला तू मेल्याच्या खोट्या गुन्ह्याच्या आरोपाखाली अटक केली होतीस तरीसुद्धा मी तुला भेटायला आले. तर आता मधूने कसे हात जोडून तिला त्या बायका कशा त्रास देतात आणि तिने कसे आता आपल्याला बाहेर काढायला सांगितले हे सगळं आता सिंधू ही सगळ्यांसमोर सांगते. आणि त्यावेळेस सिंधू ही बाहेर जाताच आता अक्काने कसे पुन्हा मधूला धरले होते आणि सणासण मधूच्या कानाखाली मारत अक्का म्हणते की तुझा मुर्दा बसवला तुझा, माझी तक्रार करत होतीस का त्या पोरीकडे, असे म्हणत सणासण अक्का आता मधूला मारत असते. मधूची कुत्र्यासारखी कानाखाली मारून धुलाई करत असते. त्या दोन बायकांनी मधूला धरलेलं असतं. मधू म्हणते की हे बघा प्लीज मला माफ करा. तर अक्का म्हणते गप्प बस, तुला लई चरबी चढली ना, तुझा माजच उतरवते, असे म्हणत पुन्हा आता अक्कांनी मधूची धुलाई केलेली असते. मधूच्या गालातून ओटातून रक्त येत असतं. मधू म्हणते की प्लीज मला माफ करावं, पण अक्का काही ऐकत नसते. दुसरी बाई म्हणते की अक्के आज हिची चांगलीच गुरमी उतरून टाकू आपण. अक्का म्हणते तेच करणार आहे मी आता. मधू म्हणते की अहो मला सोडा, मला माफ करावं. तेव्हा आता लगेचच अक्का म्हणते की तुझी आता चरबीच उतरवते. अक्का म्हणते मी काय करते ना ते तू आता बघच इंग्लिश मॅडम. आणि लगेचच दुसरी बाई म्हणते की ए तू बाहेर लक्ष दे, ती हवालदारीन जर आली ना आपला सगळा प्लान फिसकटेल बरं का. तेव्हा ती दुसरी बाई लगेचच आता जेलकडे हवालदार येते की नाही यासाठी लक्ष द्यायला जाते. इकडे मधू प्लीज मला माफ करा असे विनवण्या करत असते. असे म्हणत आता जोराने आता अक्का मधूला ढकलून खाली पाडते आणि मधूच्या पायावरती लाथा बुक्क्या आता मारू लागते. अक्काने मधूला खूप मारलेलं असतं आणि धुलाई केलेली असते. दुसरी बाई म्हणते की अक्के आज हिला सोडूच नको. तर अक्का आता मधूच्या पायावर कमरेत लाथा मारत असते. पुन्हा आता अक्का ही मधुला धरते आणि जोरात मधुचे डोके भिंतीला आदळवते आणि अक्काने आता मधुला आता भिंतीला डोके दाबून धरलेले असते. अक्का म्हणते की गपचीप बसायचं, एक शब्द बी तोंडातून काढायचा नाही. पाठीमागून दुसऱ्या हाताने आता अक्काने मधुची कंबर पकडलेली असते आणि डोक्याला दुसऱ्या हाताने धरून भिंतीला आता जोराने अक्का मधुला दाबत असते. अक्का म्हणते की तोंडातून एक शब्द काढू नकोस, माझा माझी कंप्लेंट करते का, थांब आता मी तुझी चरबीच उतरवते असे म्हणत जोराने मधुचे डोके आता अक्काने दाबलेले असते. आणि आता लगेचच आता जोराने अक्का पुन्हा मधुला ढकलून देते आणि शेजारीच असलेल्या आता त्या बाकावरती मधुचे डोके आदळून मधुच्या डोक्यातून कपाळ फुटून रक्त येऊ लागते आणि ते बघताच मधु ही बेशुद्ध पडते. तेव्हा आता इकडे सिंधू ही सगळ्यांना सांगत असते. सिंधू म्हणते की काकू मी त्यानंतर घरी आली, तेवढ्यात घरी येऊन दरवाज्यात मला आता हवालदाराचा फोन आला. तेव्हा आता सिंधू म्हणते मी दरवाज्यात येताच हॉस्पिटलमधून मला त्या हवालदाराचा फोन आला. मी त्यावेळेस विचार केला पोलीस स्टेशनमधून मला कोणाचा फोन आला आणि सिंधूने तो फोन घेताच तो हवालदार म्हटलेला असतो की मॅडम तुम्ही आता मधुराणीला भेटायला आला होतात ना? तर सिंधू म्हणते हो. सिंधू म्हणते काय झालंय? तेव्हा तो हवालदार म्हणतो की मधुराणीच्या डोक्याला मार लागलाय आणि त्यांना सिटी हॉस्पिटलमध्ये नेलंय, तुम्ही लवकर तिकडे या असे आता त्या हवालदारांनी सांगताच इकडे सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आपण लगेचच ते ऐकतात कसे हॉस्पिटलमध्ये गेलो आणि डॉक्टरची भेट घेतली. तेव्हा आता सिंधूने डॉक्टर समोर येताच आता डॉक्टरने सिंधूला सांगितलेले असते की हे बघा, मधुराणीच्या डोक्याला खूप मार लागलाय आणि जखम मेंदूपर्यंत गेली, तेव्हा त्यांचं मानसिक संतुलन देखील बिघडलंय. सिंधू म्हणते काय? तर डॉक्टर म्हणतात हो. सिंधू म्हणते की अहो हे कसं शक्य आहे, कधी झालं हे? डॉक्टर म्हणतात की त्यांच्यावरती जेलमध्ये हल्ला झालाय आणि त्यामध्ये त्यांच्या ब्रेनला मोठी इजा झाली आणि त्यामुळे त्यांच्या ब्रेनच्या काही पार्टचं फंक्शनसुद्धा होत नाही, म्हणून त्यांचं मानसिक संतुलन देखील बिघडलंय. तेव्हा आता मधू जेव्हा रस्त्याने अंधारात चालली होती त्यावेळेस टेम्पो कसा मधूच्या अंगावर गेला होता आणि त्यामुळे मधूचा उजवा पाय आणि डावा हात फंक्शन करत नाही, वर्क करत नाही, हे डॉक्टरांनी कसे सांगितले होते हे आता सगळं सिंधूला आठवतं. आणि आता त्याच वेळेस आता मधूने कशी खुर्ची घेतली होती आणि लंगडी बनून मधूने कसं नाटक केलं होतं. तेव्हा आता ज्या वेळेस पॉलिसीवाला आला होता त्यावेळेस तुम्ही इंज्युअर्ड आहात म्हणून तुम्हाला डबल प्रीमियम भरावा लागेल हे सांगताच आता मधुने तिचा सगळा खेळ ओपन करून तिला काहीच झालेलं नाही हे कसं दाखवलं होतं आणि मधू किती नाटकी आहे हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर आलेले असते. मधुने सांगितलेले असते की अहो मला काहीच झालेलं नाही, ते रिपोर्ट्स खोटे होते. हे जेव्हा मधू ही त्या पॉलिसीवाल्यासमोर बोलते तेवढ्याच सिंधू तिथे येऊन तिथे मधूचे सगळे बोलणे सिंधूने ऐकलेले असते आणि मधूचा खरा चेहरा सिंधूच्या समोर आलेला असतो. हे सगळं आता सिंधूला आठवतं. तेव्हा आता सिंधूने मधूला म्हटलेले असते की आता मी तुमचं सत्य नाही सगळ्यांसमोर आणलं तर नाव सिंधू लावणार नाही.
तेव्हा आता मधुने कशी सावीला किडनॅप केलं होतं आणि जेव्हा आपण सावीला सोडवायला गेलो तेव्हा आता मधुने सांगितलेलं असतं की सिंधू, माझं सत्य जर तू घरच्यांना सांगशील तर तुझी सावी कायमची या जगातून जाईल. आणि सावीला सोडवायला जात असताना मधुने आपल्याला कसे धरले आणि झटापटीत मधुने आपल्याला कसे दरीत ढकलून दिले हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येऊन सिंधूला हॉस्पिटलमध्ये आठवलेलं असतं आणि मधू किती नाटकी आहे हे आता सिंधूसमोर आलेलं असतं. आणि तेवढ्यात आता नर्स ही खुर्चीवरून मधूला तिथे घेऊन येते. मधूकडे बघताच आता सिंधू म्हणते की डॉक्टर, यांना जेलमध्ये तुम्ही म्हणता एवढा त्रास झाला तर परत यांना जेलमध्ये टाकणं योग्य नाही आहे का? तर डॉक्टर म्हणतात हो. सिंधू विचार करते की जर हिची मानसिक स्थिती व्यवस्थित नाही आहे आणि ही जर पुन्हा जेलमध्ये गेली तर, पण पुन्हा सिंधूच्या डोक्यात विचार येतो ही नाटक तर करत नसेल ना. आणि आता सगळं काही लक्षात येऊन सिंधू ही मधूसमोर येते आणि मधूला म्हणते की तुझी ही सगळी नाटकं चालली आहेत ना मधू, मला माहिती आहे तुला जेलमध्ये जायचं नाही आहे म्हणून तू ही सगळी खेळी खोटी कर खेळलीस आणि आत्ता हे नाटक करतेस. सिंधू म्हणते की मधू, आत्तापर्यंत मी तुझ्यासोबत खूप माणुसकीने आणि सहानुभूतीने वागले, पण आता इथून पुढे नाही. सिंधू म्हणते की इथून पुढे तुझ्या नाटकाला मी अजिबात बळी पडणार नाही बरं का मधू, आत्ताच्या आत्ता तुझे हे सगळे जे नाटकं चाललीत ना ती नाटकं बंद कर. तेव्हा आता मधू काहीच बोलत नसते तर सिंधू म्हणते ठीक आहे, मला माहिती आहे मधू तुला काय हवं आहे ते. तेव्हा आता सिंधू म्हणते की वचन देते मी तुला, मी तुला जेलमधून बाहेर काढीन, पण आता तरी हे मधू तुझे नाटकं तू बंद कर. मधू आता काहीही बोलत नसते. सिंधू म्हणते की ऐकतेस ना मधू, हे नाटकं तू बंद कर, काढीन मी तुला जेलमधून बाहेर. सिंधूचे ते बोलणे ऐकताच आता उठून उभा राहत डॉक्टर म्हणतात की अहो तुम्ही काय बोलताय, अहो पेशंट नाटक नाही करत, खरंच त्यांच्या मेंदूला मार लागलाय आणि तुम्ही जे बोलताय ना त्या भावना आणि ते त्यांच्या मेंदूपर्यंत पोहोचतच नाहीये मॅडम. तेव्हा आता सिंधू डॉक्टरकडे बघते. डॉक्टरांचे ते बोलणे ऐकता सिंधू आता लगेचच विचार करते की माझं चुकलं, मी मगाशी मधूचं ऐकायला हवं होतं. ती मला सांगत होती की मला इथून बाहेर काढ, पण मी ऐकलं नाही आणि हे काय होऊन बसलं. तेव्हा खरंचच आता मधू ही कोमात गेल्याची सिंधू समोर आलेली असते. आणि आता तेवढ्यात मधू ही सगळ्यांकडे बघत वेडेवाकडे वेड्यासारखी करत आता हसत असते. तेव्हा आता सगळेजण मधूकडे बघतात तर सिंधू म्हणते माझं चुकलं, मी त्याच वेळेस मधूचं ऐकायला हवं होतं. सिंधू म्हणते की मी थोडा जरी तिच्यावर विश्वास ठेवला असता तर आज तिच्यावर ही वेळ आली नसती राघव. आणि आता मधूने तिच्या पदरेला धरलेलं असतं आणि मधू हसत असते. तेवढ्यात पाठीमागून विनू तिथे येतो आणि मधूला बघतो. इकडे राघव म्हणतो की सिंधू, मधू नाटक करत असेल, पाठीमागे सुद्धा तिने असंच नाटक केलं होतं, आठवतंय ना तुला? आणि आता पटकन आता मधूकडे बघत विनू म्हणतो की मम्मा, आणि विनू खुश खुश झालेला असतो. मधूकडे बघत आता विनू ही हा मधूकडे धाव घेतो आणि मधूला मिठी मारतो.
तर आता विनू लगेच सिंधूला म्हणतो की आई, तुला कसं माझ्या मनातलं कळलं? मी तुला सांगितलं आणि लगेच तू मम्माला इकडे घेऊन आलीस. विनू आता सिंधूचे आभार मानतो आणि म्हणतो की thank you आई. तर आता मधू ही विनूकडे हसत म्हणते की ए, तू किती क्यूट आहेस आणि तुझं नाव काय आहे? ते ऐकताच आता विनूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. ते ऐकताच आता विनू सिंधूला म्हणतो की आई, मम्मा अशी का बोलते? तर आता मधू ही विनूकडे बघत वेड्यासारखी हसत असते. विनू म्हणतो की ही मला विसरली की काय? तेव्हा आता मधू म्हणते की सांग ना, अरे तू माझ्याशी खेळशील का? विनू पुन्हा आता शॉक होतो. आणि आता मधूची ती अवस्था बघताच राघव म्हणतो की सिंधू, जेलमध्ये काय घडले आणि डॉक्टर काय म्हणाले तुला? तर सिंधू आता मधूकडे बघते आणि म्हणते की डॉक्टर असे म्हटले की जेलमध्ये हल्ला झाला तिच्यावरती आणि त्यामुळे तिच्या ब्रेनच्या नसा डॅमेज झाल्यात. आणि तेवढ्यात आता मधूची ती अवस्था बघून विनू आता मधूसमोर येत मधूचा हात धरतो आणि म्हणतो जोपर्यंत मम्मा बरी होत नाही तोपर्यंत मी तिला कुठेही जाऊ देणार नाही. विनूचे ते बोलणे ऐकताच आता इकडे राघव, सिंधू, काकू सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि वेड्या मधूला आता विनूने तिथेच आता जोपर्यंत ती बरी होत नाही तोपर्यंत ती राहणार असल्याचे सांगितलेले असते. तेव्हा आता मधूला तिच्या पापाची भयानक शिक्षा मिळून मधू ही वेडेच वेडी झालेली असते आणि आता मधू कायमची वेडी होऊन रत्नपारख्यांच्या घरात राहणार का? तर आता विनू सावीसोबत आता राघव सिंधू दोघेही आता त्यांचा संसार सुखाने कसा करणार? तर मधू तिच्या पापाची शिक्षा मिळून कायमच कशी कोमात राहणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.